नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, देवळा, सिन्नर बाजार समिती नायगाव, लासलगाव, विंचूर, येवला येथील आजचे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती थोडक्यात पाहूया. सुरुवात करूया पिं सॉरी देवळा येथून उन्हाळा कांद्यासाठी तीन हजार सातशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून दोन हजार शंभर, सरासरी एक हजार आठशे रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा येथे विकला गेला. पिंपळगाव बसवंत येथे पंचवीस हजार क्विंटल आवक दाखल झाली. येथे पाचशे रुपयापासून दोन हजार चारशे पंचवीस रुपयेपर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार नऊशे एक्कावन्न रुपयेपर्यंत उन्हा कांदा पिंपळगाव बसवंत बाजार समिती येथे विकला. मनमाड येथे एक हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी तर सरासरी एक हजार पाचशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल उन्हाळा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला गेला. बाजार समिती सिन्नर बाजार समिती नायगाव येथे उन्हाळा कांद्यासाठी चारशे पासष्ट क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून ते एक हजार नऊशे एक्केचाळीस, सरासरी एक हजार आठशे रुपयापर्यंत येथे उन्हाळा कांदा आज सिन्नर बाजार समिती नायगाव येथे विकला गेला आहे. लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी सहा हजार सहाशे क्विंटल आवक दाखल झाली. सातशेपासून दोन हजार रुपये तर सरासरी एक हजार सातशे रुपयापर्यंत येथे उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर येथे आज प्रति क्विंटलला विकला गेला. येवला आंध्रसूर मार्केट येथे उन्हाळा कांद्यासाठी पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून एक हजार सहाशे तर सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळा कांदा येवला बाजार समिती आंध्रसूल येथे आज विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. आपण चॅनलवरती जर नवीन असाल तर दररोजचा कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.